बलुच आर्मीचा पाकिस्तानवर हल्ला बघायला मिळतोय... पाकिस्तानच्या सैन्यावर गोळ्यांचा वर्षाव झाला असल्याचं दिसतंय... बलूच आर्मीनं पाकिस्तानवर हल्ला, बातमी बघा अतिशय मोठी... बलुचिस्तान पाकिस्तानचाच एक भाग आहे आणि त्याच बलूच आर्मीनं पाकिस्तानवरती हल्ला केलेला आहे... पाक सैन्याचा खात्मा करण्याचा प्रयत्न बलूच आर्मीचा आहे... बलुचिस्तान वारंवार आम्हाला वेगळ्या देशाची मान्यता द्या असं म्हणतंय... अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी विशाल समने यांच्याकडून घेऊयात... तर विशाल, आपण बघतोय बलुचिस्तान खरं तर पाकिस्तानचाच एक भाग मात्र गट झालेला आहे आणि थेट पाकिस्तानवर हल्ला चढवलाय... काय माहिती या हल्ला संदर्भात?
खरं पाहिलं तर बलुचिस्तान जो आहे तो पाकिस्तानमधला एक मोठा भूभाग आहे आणि तिथल्या जे बलुचिस्तानमधले जे काही लोक आहेत त्यांचा पाकिस्तानच्या विरोधात नेहमी ते तिथे अंतर्गत जी भूमिका आहे ती घेत असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत... त्यांची स्वतंत्र बलुचिस्तानची मागणी आहे आणि त्याच धर्तीवरती त्यांची बलोच आर्मी देखील त्या ठिकाणी तैनात असते ठिकठिकाणी... आणि आपण या दृश्यांमध्ये थेट पाहू शकतो की एक गाडी आहे जी पाकिस्तानी आर्मीची आहे आणि त्याला बलोच आर्मी जी आहे ती त्यांना फॉलो करते, त्याचा पाठलाग करताना आपल्याला दिसते... इतक्यातच मागून दुसरी एक गाडी येत असते, मात्र दबा धरून बसलेले जे बलोच आर्मीचे जवान आहेत त्यांनी थेट त्या दुसऱ्या
निश्चितच विशाल, खरं तर पाकिस्तानवर हमला होतोय आणि बलुचिस्तान खुश आहे हे बघायला मिळतंय... धन्यवाद दिलेला या सर्व अपडेट्स. तर बलूच आर्मीनं कशा प्रकारे पाकवरती हा हमला केला, पाकिस्तानचं सैन्य असलेली गाडी पूर्णतः उद्ध्वस्त केलेली आहे... आपण बघतोय कशा प्रकारे हा हमला, बलूच आर्मीचा हा हमला आहे आणि पाक सैन्याचा खात्मा झालाय.